नमस्कार मित्रांनो, कावळ्याची कावकाव हाक देते हे संकेत, जीवनाशी याचा नेमका संबंध काय हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात अशा अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत ज्याचा व्यक्तीच्या जीवनावर शुभ किंवा अशुभ परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रात कावळ्याशी संबंधित सुद्धा शुभ आणि अशुभ परिणामांबद्दल सांगण्यात आलं आहे. कावळा हा असा पक्षी आहे जो काही परिस्थितींमध्ये शुभ तर काही परिस्थितींमध्ये अशुभ मानला जातो. धार्मिक ग्रंथात कावळ्याला शनीचं वाहन म्हटलं जातं, तर काही लोक कावळ्याला यमदूत देखील म्हणतात. पण कावळ्याचे संकेत तुमचं नशीब कसं बदलू शकतात हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तुमच्या आयुष्यात सुख, प्रगती आणि आनंद कावळ्याच्या माध्यमातून कशी येते हे जाणून घ्या. ज्योतिषशास्त्रात जर एखाद्या व्यक्तीला रस्त्याच्या कडेला कावळा पाणी पिताना दिसला तर तुमचं भाग्य उजळण्याचे हे संकेत आहेत. याचा अर्थ असा हो आहे की तुम्हाला लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखादी व्यक्ती कावळ्याला अन्न देत असेल आणि कावळ्याने त्या व्यक्तीच्या समोरच अन्न ग्रहण केलं तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या मनातील सर्व इच्छा लवकर पूर्ण होणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखादी व्यक्ती कामानिमित्त घराबाहेर जात असेल आणि जर रस्त्यात कावळ्याच्या ओरडण्याचा आवाज आला तर तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते तुमचं काम पूर्ण होईल असा संकेत देतात. तसेच जर एखाद्या मंदिरात तुम्हाला कावळा दिसला तर हा देखील शुभ संकेत मानला जातो. असे म्हणतात की याचा अर्थ तुमच्या मानसन्मानात वाढ होईल असा याचा अर्थ होतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर कावळा तुमच्या खिडकीत पोळी किंवा काही अन्न घेऊन आला तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ तुमच्या घरातील एका व्यक्तीचं भाग्य लवकरच उजळणार आहे असा होतो. त्यांना धनलाभासह तुमची प्रगती खूप होईल असा याचा अर्थ होतो. शेवटचं म्हणजे जर तुम्हाला सकाळी सकाळी कावळा तुमच्या घराबाहेर दिसला तर याचा अर्थ तुमच्या मानसन्मानात वाढ होणार आहे असा अर्थ होतो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.